समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. प्रभात फेरी, अभिवादन, स्वातंत्र्य सेनानी उत्तराधिकाऱ्यांचा सत्कार अशा विविध कार्यक्रमांनी आज येथे हुतात्मा दिन साजरा करण्यात आला. सकाळी आठ वाजता प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या हस्ते हुतात्मा स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र वाहून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर स्वातंत्र्य सेनानी उत्तराधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वातंत्र्य सेनानी उत्तराधिकारी संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक बंडा गोडसे, विश्वासराव काळे, श्रीमती शशिकला देशमुख, एम एस गोडसे, जितेंद्र शहा, प्रमोद राऊत, दगडू हिंगसे, विनायक ठिगळे, विक्रम काळे, प्रल्हाद दशपुत्रे आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, मुख्याधिकारी कपिल जगताप, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, नगरसेवक जयवंत पाटील, अनिल माळी, सुनील गोडसे, सचिन माळी, अभय देशमुख, नगरसेविका रेश्मा बनसोडे, शोभा वायदंडे, नायब तहसीलदार महेश गायकवाड, मंडलाधिकारी अभय शिंदे, गोविंदराव जाधव आदी उपस्थित होते. मुख्याधिकारी श्री जगताप यांनी प्रास्ताविक केले. श्री देशमुख यांनी आभार मानले. येथील हुतात्मा परशुराम विद्यालयाच्या वतीने हुतात्मा परशुराम घारगे यांच्या प्रतिमेची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर दिलेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते हुतात्मा स्मृतिस्तंभाला अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या वतीने प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे यांच्या हस्ते हुतात्मा स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र वाहून अभिवादन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य जे एच जाधव, सुनील गोडसे आदी उपस्थित होते. देशमुख देसाईंचेही अभिवादन दुपारी अकराच्या सुमारास काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुख सहकाऱ्यांनी आणि त्यानंतर काही वेळाने जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांनी स्वतंत्ररित्या हुतात्मा स्मृतीस्थळास अभिवादन केले. यावेळी बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, डॉक्टर महेश गुरव, डॉक्टर संतोष गोडसे, राजूभाई मुलानी, जयकुमार बागल, प्राध्यापक दिलीपराव भुजबळ, नंदकुमार पवार, इम्रान बागवान, अनिल साठे, माजी उपनगराध्यक्ष संदीप गोडसे, सूरज शिंदे, जयवंत गोडसे, धनाजी चव्हाण, नतेश जाधव, बंडा मुलानी, अमीन मुल्ला आदी उपस्थित होते.
नऊ सप्टेंबर हा हुतात्मा दिन म्हणून खटाव तालुक्यात साजरा केलेला जातो. बेचाळीसच्या आंदोलनामध्ये इंग्रजांच्या जुलमी सत्तेविरुद्ध जो लढा झाला त्याच्यामध्ये जालियनवाला बाग हत्याकांड घडलं आणि त्याच्यानंतर देशातल्या सगळ्यात मोठी घटना ही वडूज या ठिकाणी घडली. तत्कालीन काँग्रेसचे अध्यक्ष परशुराम घारगे यांच्या नेतृत्वाखाली वडूजच्या तहसीलदार कार्यालयावरती इंग्रजांच्या विरोधात जो मोर्चा निघाला त्याचं नेतृत्व परशुराम घारगे यांनी केलं. त्यांच्यासोबत नऊ लोक त्या आंदोलनामध्ये हुतात्मा झाले. खऱ्या अर्थाने ह्या खटाव तालुक्याचा आणि सातारा जिल्हा आणि खऱ्याने महाराष्ट्राचा अभिमान आहे. मी आम्ही सर्व ह्या हुतात्म्यांना अभिवादन.
नऊ सप्टेंबर अखंड महाराष्ट्रामध्ये हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. या हुतात्मा दिनामध्ये माझ्या सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील नऊ स्वातंत्र्य सैनिकांनी ज्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, या वडूज शहरामध्ये नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस साली या जिल्ह्यातील म्हणजे खटाव तालुक्यातील सर्व गोऱ्यांच्या राजवटीच्या विरुद्ध देशामध्ये महात्मा गांधीजींनी चले जाव आंदोलनाचा हाक दिली आणि या हाकेच्या निमित्तानं सर्व देशभर मोर्चा निघाले. यातला मान तालुक खटाव तालुक्यातला जो मोर्चा हुतात्मा परशुराम घारगे हे जे वडगावचे होते त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली इथं वडूजमध्ये मोर्चा आणला आणि या मोर्चावरती एक अनुमाश म्हणजे जालियनवाला हत्याकांडा बाग हत्याकांडाच्या नंतर देशामध्ये जर मो मोठं कुठलं हत्याकांड झालं असेल तर ते या वडूजमध्ये आणि या सातारा जिल्ह्यामध्ये झालं. नऊ लोक हुतात्मा झाली, त्यामध्ये वडगावचे सहा, उंची ठाण्याचे दोन आणि पुसेसावळीचे एक असे नऊ बांधवांनी या देशाच्या पुढच्या पिढीला स्वातंत्र्याची फळी चाकायला मिळावीत यासाठी हुतात्मा दिलं. आणि आज या हुतात्म्यांचं विस्मरण कुठेतरी समाजाला होतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. या देशाचा खरा इतिहास किंबहुना स्वातंत्र्याचा खरा इतिहास जनतेसमोर मांडला जात नाही. आजच्या या बलिदान दिनाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा आवाहन करेन की देशाचा खरा इतिहास किंवा आमच्या परशुराम घारगे यांनी जे देशासाठी केलं, समाजासाठी केलं, पुढच्या पिढीसाठी केलं, हा इतिहास आम्हाला पुसून दिला जाऊन चालणार नाही. आजचा जो कार्यक्रम होतोय किंबहुना आज आम्ही या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी एवढेच सगळे जमलोय. काही जरी झालं तरी देशाच्या लढ्यामध्ये, स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये या खटाव तालुक्याचं जे योगदान होतं ते योगदान कधी पुसलं जाणार नाही. किंबहुना हुतात्मा परशुराम घारगे यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे काम केलं, किंबहुना त्यांच्यावर असलेल्या इतर नऊ लोकांनी जे केलं ते कधी विस्मरणात जाणार नाही. आणि म्हणून या मानवीरांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळेजण जमलोय. मी यांना सगळ्यांना मनापासून मानवंदना देतो, अभिवादन.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.